जेवणानंतर बऱ्याच जणांना अपचन, ॲसिडिटी, गॅसेस यांचा त्रास होतो, तर या सर्वांवर एकच उपाय. चला तर मग यासाठी इथे एक वाटीभर आपण बडीशोप घेतलेले आहे. त्यानंतर एक वाटीभर धना डाळ, एक वाटीभर तीळ घेतले, अर्धी वाटी आपण जवस घेतलेली आहे आणि पाव वाटी ओवा घेतलेला आहे. बघा यामध्ये आता एका वाटीमध्ये एक चमचाभर मीठ घेतलं आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. यामध्ये 1-2 चमचे पाणी टाकून घेतलं, मिक्स केलं छान. ताटात घेतलेल्या साहित्यावर सर्व टाकून घेतलं आणि व्यवस्थित आपल्याला बडीशोप यावर सगळं चोळून चोळून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचं. गॅसवर कढई ठेवून यामध्ये मंद गॅसवर आपल्याला हे सर्व मिश्रण छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बडीशोपमुळे शरीराला थंडावा मिळतो, पोटातील उष्णता कमी होते, तसेच तिळामुळे हाडे मजबूत होतात, स्किन छान सुंदर नितळ होते. जवसमुळे आपलं कोलेस्ट्रॉल हे नियंत्रणात राहतं, तसेच डायबिटीजसाठी देखील उत्तम आहे. ओवा आणि हिंग हे पचनक्रिया सुधरवतं. मग आहे की नाही या सर्वांवर एकच उपाय, पाचक मुखवास.